नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सनेच आपल्या कंपनीचे Share Sale केले आहे. आणि मित्रांनो, ही जी सेलिंग आहे, हे सेलिंग झाली आहे जून दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये. आणि मित्रांनो, आतापर्यंत फक्त मार्च क्वार्टरचाच डेटा अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या क्वार्टरचा डेटा अपग्रेड होईल, तेव्हा या कंपनीचा शेअर होल्डिंग बघायची. कारण मित्रांनो, प्रमोटरने जर Share Sale केले आणि मित्रांनो, प्रमोटरने सेल केलेले शेअर जर एफ आयज किंवा डी आयज खरेदी करत असेल, तर हा पॉईंट निगेटिव्ह मानला जात नाही, हा पॉझिटिव्ह मानला जातो. परंतु मित्रांनो, प्रमोटरने सेलिंग केली आणि पब्लिकने प्रमोटरचे शेअर बाय केले, तर हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. तर मित्रांनो, जेव्हा पण जून दोन हजार पंचवीस या क्वार्टरचा शेअर होल्डिंग पॅटर्न अपग्रेड होईल, तेव्हा बघायचे की प्रमोटर्सने सेल केलेली आपली हिस्सेदारी कोणाजवळ गेली आहे, एफ आयज, डी आयज किंवा पब्लिकजवळ. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे E F C one limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty five point five five percent, F I एसची होल्डिंग आहे three point eight seven percent, D I एसची होल्डिंग आहे four point five eight percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे forty six point zero one percent. तर मित्रांनो, ई एफ सी लिमिटेड या कंपनीचे Promoter ग्रुपचे पार्ट शेफाली चिंतन पारिख यांनी पाच जून दोन हजार पंचवीसला आपला एंटायर स्टेक म्हणजे ई एफ सी वन लिमिटेडचे पंच्याहत्तर हजार शेअर म्हणजे पॉईंट झिरो एट पर्सेंट हिस्सेदारी तीनशे चाळीस रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर सेल केले आहे. आणि मित्रांनो, यांची ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे टू पॉईंट फाईव्ह फाईव्ह कोटी रुपये. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये शेफाली चिंतन पारिख यांची हिस्सेदारी आहे पॉईंट झिरो एट पर्सेंट.
चला आता बोलूया जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty five point zero five percent, F I एसची होल्डिंग आहे three point four two percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट वन सिक्स पर्सेंट आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे forty one point three six percent. तर मित्रांनो, जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडचे प्रमोटर ग्रुपचे part B N P Paribas India Holdings Private Limited यांनी पाच जून दोन हजार पंचवीसला या कंपनीचे चौदा पॉईंट थ्री फाईव्ह लॅक शेअर म्हणजे या कंपनीची पॉईंट फाईव्ह वन पर्सेंट हिस्सेदारी सेल केली eighty six point five rupees per शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, याची ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे ट्वेल्व पॉईंट फोर वन कोटी रुपये. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार B N P Paribas India Holding Private लिमिटेडची या कंपनीमध्ये हिस्सेदारी आहे पॉईंट सेवन एट पर्सेंट. चला आता बोलूया ward wizard innovations and mobility लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty seven point one three percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे fifty two point eight six percent. तर मित्रांनो, ward wizards innovations and mobility limited या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या यतीन संजय यांनी पाच जून दोन हजार पंचवीसला या कंपनीचे एक लाख शेअर म्हणजे पॉईंट झिरो फोर पर्सेंट हिस्सेदारी फिफ्टीन पॉईंट थ्री रुपये शेअर ॲव्हरेज प्राईजवर सेल केले आहे, ज्याची ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे fifteen point two eight lakh rupees. आणि मित्रांनो, ॲडिशनल म्हणजे त्यांनी म्हणजे यतीन संजय यांनी सेम डेवर सोळा लाख शेअर म्हणजे या कंपनीची पॉईंट सिक्स वन पर्सेंट हिस्सेदारी प्लेज केली होती पंधरा रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर, ज्याची ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे टू पॉईंट फोर झिरो कोटी रुपये. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये यतीन संजय यांची हिस्सेदारी आहे thirty point two two percent. चला आता बोलूया हिल्टन मेटल फॉर्गिंग लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty seven point three nine percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे seventy two point four three percent.
तर मित्रांनो, हिल्टन मेटल फॉर्गिंग लिमिटेडचे प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या युवराज हिरालाल मल्होत्रा यांनी पाच जून दोन हजार पंचवीसला या कंपनीचे एक लाख एकतीस हजार नऊ शेअर म्हणजे पॉईंट फाईव्ह सिक्स पर्सेंट हिस्सेदारी त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर सेल केली, ज्याची टोटल ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे शहाण्णव लाख रुपये. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार हिल्टन मेटल फॉर्गिंग लिमिटेडमध्ये युवराज हिरालाल मल्होत्रा यांची हिस्सेदारी आहे twenty four point nine five percent. चला आता बोलूया सेमीकंडक्टर कंपनी केन्स टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty seven point seven five percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point one seven percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point nine eight percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे fourteen point one zero percent. तर मित्रांनो, केन्स टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेडचे प्रमोटर आणि एम डी रमेश यांनी चार जून दोन हजार पंचवीसला केन्स टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेडचे टोटल अकरा पॉईंट पंचवीस लाख शेअर सेल केले सहाशे पंचवीस कोटी रुपयांमध्ये. म्हणजे केन्स टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेडची त्याच्या एम डी आणि प्रमोटरने one point seven six percent हिस्सेदारी सेल केली. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार केन्स टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेडमध्ये रमेश जे या कंपनीचे प्रमोटर आणि एम डी आहे, या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी आहे fifty seven point seven one percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त पाच कंपन्या बघितल्या ज्याच्या प्रमोटर म्हणजे मालकानेच आपले शेअर म्हणजे आपली हिस्सेदारी आपल्या कंपनीमध्ये कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.